तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र व मी स्वागत करतो आपले माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर जसं की मित्रांनो माहितीच आहे, आपण आता भरपूर दिवस झाले या ठिकाणी एकही व्हिडिओ या ठिकाणी अपलोड केलेला नव्हता. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे मित्रांनो, एक महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आलेली आहे. चांगली माहिती आहे मित्रांनो आणि आपल्या बऱ्याचशा उमेदवाराकरता सुद्धा ही माहिती अत्यंत आवश्यक आहे आणि त्यांच्यासाठी पण आनंदाची सुद्धा बातमी या ठिकाणी म्हटलं जाईल मित्रांनो. तर काय आहे ती माहिती, तर तेच मग तुम्हाला मी जे थोडक्यात सांगणार आहे मित्रांनो, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर जर का नवीन आले असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. चला तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो काय माहिती आहे. तर मित्रांनो, जसं की तुम्ही स्क्रीनवर या ठिकाणी बघू शकता, तर काय माहिती मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ, महाराष्ट्र शासनाचे वैधानिक महामंडळ आणि या ठिकाणी तुम्ही दिनांक बघू शकता मित्रांनो. तर कालच आलेली माहिती होती मित्रांनो, अपडेट होती जी की तुम्हाला इथं सांगत आहे, दिनांक 7/7/2025. तर काय माहिती आहे मित्रांनो, तर तुम्ही इथे बघू शकता. तर या ठिकाणी विषय काय मित्रांनो, तर विषय आहे परिवहन म्हणजेच RTO कार्यालयाचे सुरक्षा सर्वेक्षण करून अहवाल सादर करण्याबाबत. तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता की उपरोक्त संदर्भान्वये विभागीय सहसंचालक अभियान नागपूर विभाग कार्यालयाअंतर्गत येत असलेल्या परिवहन RTO कार्यालयाचे सुरक्षा सर्वेक्षण करून अहवाल सादर करण्याबाबत आदेशित केले आहे. म्हणजे मित्रांनो, नागपूर विभागामध्ये जेवढे पण RTO विभाग आहेत, म्हणजे नागपूर विभागामध्ये मित्रांनो बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी ग्रामीण म्हणा किंवा सिटी म्हणा, त्या ठिकाणी RTO कार्यालय असते मित्रांनो. तर त्या ठिकाणी MSFची सुरक्षा पुरवण्यासंदर्भात अहवाल सादर करण्याचे या ठिकाणी सांगितले मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता. तरी याद्वारे आपणास कळविण्यात येते की पुढील 7 दिवसात आपल्या नावासमोर दर्शविलेल्या परिवहन कार्यालयाचे सुरक्षा सर्वेक्षण करून परिवहन अधिकारी यांच्या स्वाक्षरीसह तात्काळ सुरक्षा सर्वेक्षण अहवाल सादर करावा. आणि सहपत्र या ठिकाणी परिवहन कार्यालय यादी या ठिकाणी यादी पण दिलेली आहे मित्रांनो, कोणकोणत्या परिवहन कार्यालयामध्ये सुरक्षा पुरवली जाणार आहे मित्रांनो, तर त्यांच्या याद्या पण या ठिकाणी दिलेल्या आहे. आणि या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी आखरे साहेब मित्रांनो सहसंचालक आहे अभियान नागपूर विभागाचे सहसंचालक आहे मित्रांनो, आपले महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाची, त्यांची या ठिकाणी स्वाक्षरी दिलेली आहे. तुम्हाला मी यादी पण दाखवतो मित्रांनो. तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, हे बघा, मोटर वाहन विभागाच्या कार्यालयातील अधिकारी यांचे नाव, पदनाम, ईमेल ID आणि संपर्क क्रमांक व पत्ता. तर या ठिकाणी बघू शकता अधिकाऱ्याचे नाव आहे, कार्यालयाचे नाव आहे, कार्यालय कोड नंबर, कार्यालयाचा पत्ता, कार्यालयाचा दूरध्वनी क्रमांक, कार्यालय प्रमुख मोबाईल क्रमांक आणि सुरक्षा आढावा करणारे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाचे संबंधित अधिकारी यांचे नाव व मोबाईल क्रमांक. तर इथे बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी आता जे परिवहनचे जे अधिकारी मित्रांनो त्यांची इकडे नावं दिले आहे आणि कोणकोणते आपल्यासाठी महत्त्वाचं काय मित्रांनो, तर कोणकोणते परिवहन कार्यालय येणार आहे, तर तुम्ही या तक्त्यामध्ये इथे बघू शकता, जे मी तुम्हाला सांगतो. तर इथं बघू शकता प्रादेशिक परिवहन कार्यालय अमरावती, उपप्रादेशिक परिवहन कार्यालय यवतमाळ, त्यानंतर प्रादेशिक परिवहन कार्यालय अकोला. अजून या ठिकाणी खाली आहे मित्रांनो, आता हे थोडंसं आडवं झालेलं आहे, मी याला सरळ करतो एक मिनटं. त्यानंतर इथं परत खाली बघू शकता मित्रांनो, उपप्रादेशिक परिवहन कार्यालय बुलढाणा, त्यानंतर त्याच्या खाली बघा उपप्रादेशिक परिवहन कार्यालय खामगाव, उपप्रादेशिक कार्यालय वाशिम आणि प्रादेशिक परिवहन कार्यालय नागपूर शहर. तर असे बरेचसे मित्रांनो यामध्ये. आता परत एक मिनटं या ठिकाणी थांबा. हां, तर इथे बघू शकता मित्रांनो, अजून खाली यादी आहे. त्यानंतर उपप्रादेशिक परिवहन कार्यालय बघू शकता नागपूर पूर्व, त्यानंतर उपप्रादेशिक परिवहन अधिकारी वर्धा, प्रादेशिक परिवहन कार्यालय नागपूर ग्रामीण, उपप्रादेशिक परिवहन कार्यालय गोंदिया आणि उपप्रादेशिक परिवहन कार्यालय भंडारा. आणि या ठिकाणी गडचिरोलीचं पण आहे मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता इथे, हे बघा गडचिरोलीचं सुद्धा आहे मित्रांनो. प्रादेशिक परिवहन कार्यालय चंद्रपूरसुद्धा आहे आणि गडचिरोलीसुद्धा आहे. इथे बघू शकता प्रादेशिक परिवहन कार्यालय चंद्रपूर आणि उपप्रादेशिक परिवहन कार्यालय गडचिरोली. आता हे ऑफिसचा पत्ता मित्रांनो आता तुम्हाला इथं सांगतो. तर हे ऑफिस कोणत्या कोणत्या ठिकाणी, तर त्यांचे पत्ते तुम्ही इथे बघू शकता. हे बघा कार्यालयाचा पत्ता, तुमचे जिल्हे असेल मित्रांनो, आता बरेचसे आपले मित्र या जिल्ह्याचे असेल म्हणून त्यांना सांगतोय. हे बघा मित्रांनो, आता जेवढे पण परिवहन कार्यालय आहे तर त्यांचे पत्ते या ठिकाणी दिलेले आहे. तर हे सांगायचं कारण असं आहे मित्रांनो, कारण आता बरेचसे वेगवेगळ्या जिल्ह्यामधले आपले MSFमध्ये कार्य करणारे आपले उमेदवार आहे मित्रांनो, त्यांच्यासाठी सांगतोय. तर हे बघू शकता जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मागे कॅम्प अमरावती, त्यानंतर खाली तुम्ही यवतमाळचं बघू शकता कळंब चौक नागपूर रोड यवतमाळ, त्यानंतर खाली परत प्रादेशिक परिवहन कार्यालय अकोलाचं रिजनल वर्कशॉपच्या समोर मंगळूर पीर रोड खडकी अकोला. तर असे सर्वांचे पत्ते या ठिकाणी दिलेले आहे मित्रांनो. तर जर काही पॉईंट लवकरात लवकर आले मित्रांनो तर आपल्या बऱ्याचशा मित्रांचे आपापल्या जिल्ह्यामध्ये बदली होऊन जाईल. तर हीच माहिती तुम्हाला द्यायची होती मित्रांनो. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला नक्की सांगा. आणि तुमचे अजून इतर काही प्रश्न असतील तर मला कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता मित्रांनो. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया नवीन माहिती आल्यानंतर. तोपर्यंत सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र. आणि ही PDF तुम्हाला लागली मित्रांनो तर आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तर त्यामध्ये तुम्हाला ही PDF त्या ठिकाणी मिळून जाईल मित्रांनो. तर ठीक आहे, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र.